मालेगाव पोलिसांची मोठी कामगिरी पंचेचाळीस मोटरसायकली हस्तगत पाच गुन्हेगार गजा मालेगाव छावणी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने मोठी कामगिरी करत पंचेचाळीस चोरीच्या मोटरसायकली हस्तगत केल्या असून या प्रकरणातील पाच अट्टल गुन्हेगारांना अटक करण्यात यश मिळविले आहे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती सहाय्यक पोलीस अधीक्षक सूरज गुंजाण यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी अधिकारी दीपक जाधव यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ही कारवाई केली सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दाखल केलेल्या हिरो होंडा स्प्लेंडर प्रो चोरी प्रकरणाच्या तपासादरम्यान सीसीटीव्ही फुटेज व बातमीदारांच्या मदतीने संशयित आरोपी जिशान अली मोबिन अली व याला ताब्यात घेण्यात आले चौकशी दरम्यान त्यांनी आपल्या चार साथीदारांची नावे सांगितली शेख आलिम शेख करीम व एकोणतीस समीर शेख शाहिद व एकवीस सय्यद सोहेल सय्यद निसार वय बावीस आणि सय्यद सुपियान सय्यद शब्बीर वय चोवीस या आरोपींना अटक करण्यात आली आहे या मोहिमेत वीस लाख पंधरा हजार रुपये किमतीच्या पंचेचाळीस मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या असून यामुळे शहरातील वाहन चोरीच्या घटनांवर आळा बसेल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे तपास पोलीस हवालदार हिरे करत आहेत एस नाय टीव्ही न्यूज साठी टी गणेश शिंदे मालेगाव नमस्कार मी सूरज भाऊसाहेब गुंदाळ एस डी पी ओ मालेगाव कॅम्प आज आपण छावणी पोलीस स्टेशनने ज्या मोटरसायकलचं डिटेक्शन सा केलेलं आहे त्या संदर्भात पत्रकार परिषद घेत आहोत सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक मोटरसायकल सायकल बाळासाहेब ठाकरे क्रीडा संकुल येथून चोरी गेल्याची तक्रार सावली पोलीस स्टेशन प्राप्त झाली होती सदर तक्रारीवरून ते गुन्हा दाखल झाला दोन त्या कलमाखाली सदर गुन्ह्याच्या प्रकटीकरणासाठी प्रकटीकरणाचे पत्काचे कर्मचारी घटनास्थळी रवाना झाले घटनास्थळावरून जे फुटेजेस बघ बघण्यात आले त्यामध्ये फुटेज प्राप्त झाल्यानंतर काही संशयित दिसत होते सदर फुटेजेस गुन्हे प्रकटीकरणाच्या प्रकटीकरण करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी ज्यावेळी बातमीदारांना पाठवते त्यावेळी मालेगाव सिटी म्हणजे मालेगाव शहर उपविभागामधील काही भागामध्ये का संशयितांचं लोकेशन येत होतं त्याचा पाठपुरावा केल्यानंतर गुन्हे प्रकटीकरणाच्या करण करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी एका संशयिताला ताब्यात घेतलं त्याचं नाव जिशान अली मोबिल अली वर्ष वीस आयशानगरचा राहणारा तो होता आणि त्याला विचारल्यानंतर त्याने कबुली दिली की गुन्ह्यातील स्प्लेंडर प्रो जी गाडी चोरीला गेली होती ती त्याने चोरलेली होती आता सदर इस इसमाराईत असल्याचा देखील संशय असल्याने त्याला अधिक विश्वासात घेऊन इतरपूस केली तर त्याने त्याच्या ते अधिक चार साथीदारांचे नावे सांगितली व मालेगाव शहरातील ठिकाणी त्याने चोऱ्या केल्याची कबुलीत होते सदर साथीदारांना ताब्यात घेऊन अधिक विश्वासात घेतले तर त्यांनी इतर गाड्यांची देखील कबुली दिलेली आहे त्या चार साथीदारांची नावं खालीलप्रमाणे आहेत शेख आलिम शेख करीम वयवरचे एकोणतीस वर्ष जो हाजी जवळ रमजानपुराचा राहणार रा आहे दुसरा समीर शेख शाहिद ज्याचं वय एकवीस वर्ष आहे आणि तो हजार कोलीचा राहणार रा आहे तिसरा सय्यद सोहेल सय्यद निसार जो पं बावीस वर्षाचा आहे आणि सलामताबादचा राहणार रा आहे चौथा सय्यद सुफियान सय्यद शब्बीर जो चोवीस वर्ष वय आहे आणि जो मालदा शिवारमध्ये राहणार रा आहे सदर पाच आरोप्यांकडे आपण चौकशी केल्यानंतर एकूण पंचेचाळीस मोटरसायकल सावनी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी रिकवर केलेले आहेत सदर पंचायत मोटरसायकल आपण मालेगाव छावणी पोलीस स्टेशनच्या आवारात आणलेल्या देखील आहेत त्यात जरी कोण किंमत बघायची म्हटलं तर ती वीस लाख पंधरा हजारपर्यंत मुद्देमालाची किंमत आहे आणि अजून यामध्ये तपास चालू आहे की मोटरसायकल पुणे अजून विकत घेत असेल त्याचे डुप्लिकेटच्या डॉक्युमेंट बनवत असेल किंवा नंबर प्लेट्स चेंज करणे लॉक चेंज करणे गाड्याचा जो अपिअरन्स आहे मग त्याच्या चिपकवरत असतील त्याचे इतर इक्विपमेंट असतील ते चेंज करणाऱ्यांचा देखील आम्ही शोध घेत आहोत सदर कारवाई करण्यामध्ये नाशिक ग्रामीणचे एस पी विक्रम देशमाले सर मालेगावच्या अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती सर यांना आम्हाला खूप मार्गदर्शन केलेलं आहे आणि बरोबक मी आधार दिलेला आहे सदर कारवाईमध्ये थावणी पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार कांचेलाल जगताप किशोर साळवे शरद भुसनर, भूषण भुछन अहिरे संतोष हजारे तसेच पोलीस नाईक वागडे कैलास कोतमल पोलीस शिपाई नितीन अहिरे पोलीस नाईक देशले पोलीस शिपाई राठोड हो। यांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्या गाड्या आम्ही रिकवर करू शकलो अजून तपास चालू आहे सदर गाड्यांचे इंजिन नंबर सी सिज नंबर तस नंबर प्लेट लवकरात लवकर आम्ही फ्लॅश करू आणि त्याचे सगळे ओरिजिनल मालक शोधून सदर मुद्देमाला आम्ही त्यांना वापस देण्याचा देखील कार्यक्रम येत्या काळामध्ये घेऊ धन्यवाद आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बेल ऐकॉन दाबायला विसरू नका